भाजप नेत्यांची प्रतिष्ठा पणाला. सोलापूर बार्शी कृषी बाजार समित्यांच्या निवडणुकांमध्ये चुरस. महाविकास आघाडीतील हालचालींमध्ये वाढ. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती आणि शेजारच्या धाराशिव लोकसभा मतदारसंघातील बार्शी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकांची प्रक्रिया सुरू झाली आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे भाजपचे आमदार vijay deshmukh तर बार्शी कृषी उत्पन्न बाजार समिती तेथील भाजप पुरस्कृत अपक्ष आमदार राजेंद्र राऊत यांच्या ताब्यात असून ही दोन्ही महत्त्वाची सत्ता केंद्रे राखण्याच्या दृष्टीने या दोन्ही नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. एकोणीसशे बासष्ट ला स्थापना झाल्यापासून सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती काँग्रेस व राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या ताब्यात अबाधित राहिली. मागील दोन हजार अठरा साली झालेल्या संचालक मंडळाच्या निवडणुकीत तत्कालीन सहकार व पणन मंत्री subhash deshmukh आणि सोलापूरचे तत्कालीन पालकमंत्री vijay deshmukh हे दोघे भाजपचे नेते एकमेकांच्या विरुद्ध उभे होते. आमदार vijay deshmukh हे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि ShivSena यांच्या पॅनलमध्ये होते, तर आमदार subhash deshmukh यांनी स्वतःच्या ताकदीवर स्वतंत्र पॅनल उभे केले होते. परंतु काँग्रेस, राष्ट्रवादी व ShivSena पॅनलची सरशी झाली. तत्पूर्वी तत्कालीन सहकार व पणन मंत्री subhash deshmukh यांनी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कारभाराच्या चौकशीचा ससेमिरा लावून प्रस्थापित सत्ताधाऱ्यांना जेरीला आणले होते. नंतर काही महिन्यातच परिस्थितीनुरूप बाजार समितीचे सभापतीपद आमदार vijay deshmukh यांच्याकडे आले. आमदार vijay deshmukh हे सभापती असताना बाजार समितीला कधी पावसाळा तर कधी दुष्काळाचे कारण देऊन शासनाने एक वर्षाची मुदतवाढ दिली होती. सोलापूर प्रमाणे बार्शी कृषी उत्पन्न बाजार समितीलाही मुदतवाढ मिळाली होती. येत्या चौदा जुलै रोजी सोलापूर आणि बार्शी बाजार समित्यांची मुदत संपत आहे. या पार्श्वभूमीवर शासनाने या दोन्ही बाजार समित्यांची निवडणूक प्रक्रिया हाती घेऊन प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध केली आहे. येत्या चोवीस जुलैला अंतिम मतदार यादी प्रसिद्ध होणार आहे. सोलापूर कृषी बाजार समितीच्या निवडणुकीत आमदार vijay deshmukh हे काँग्रेससह राष्ट्रवादी शरद पवार गट आणि ShivSena उद्धव ठाकरे गटाबरोबर एकत्र येणार की दुसरी वाट चोखाळणार हे अद्याप गुलदस्त्यात आहे. महाविकास आघाडीचे आमदार vijay deshmukh यांना सोबत घेणार किंवा कसे याबाबतची उत्सुकता कायम आहे. भाजप पक्षांतर्गत आमदार vijay deshmukh यांचे विरोधक आमदार subhash deshmukh हे सध्या शांत आहेत. यात उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भूमिका महत्त्वाची असून त्यांनी लक्ष घातल्यास दोन्ही देशमुख एकत्र येऊ शकतात असा आशावाद भाजपची मंडळी बाळगून आहेत. दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये सर्व प्रमुख नेत्यांच्या हालचाली वाढल्या आहेत. मागील दोन हजार अठरा सालच्या बार्शी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत सध्या ShivSena उद्धव ठाकरे गटात असलेले माजी मंत्री dilip sopal यांच्यावर मात करत भाजप पुरस्कृत अपक्ष आमदार राजेंद्र राऊत यांनी बाजी मारली होती. आता पुन्हा हे सत्ता केंद्र ताब्यात राहण्यासाठी आमदार राऊत आणि सोपल यांच्यामध्ये मोठा संघर्ष होण्याची अपेक्षा आहे. बार्शी विधानसभा क्षेत्र शेजारच्या धाराशिव लोकसभा मतदारसंघात समाविष्ट आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत बार्शीतून ShivSena उद्धव ठाकरे गटाचे नवनिर्वाचित खासदार ओमराजे निंबाळकर यांना आघाडी मिळाली होती. त्यामुळे dilip sopal गट आता आगामी विधानसभा निवडणुकीसाठी उत्साहाने तयारीला लागला आहे. यातच बार्शी कृषी उत्पन्न बाजार समिती ही राऊत गटाच्या ताब्यात घेण्यासाठी सोपल गटाने कंबर कसली आहे.